मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महापालिकेचे सदस्य असूनही वसंतराव विजापुरे यांच्याबद्दल आजूबाजूच्या लोकांच्या मनात आदराची भावना होती. एक प्रामाणिक, सचोटीचा आणि निरसल कार्यकर्ता अशीच त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. त्याचं कारण हेच की वसंतराव विजापुरे तसेच होते. ते जसे नव्हते तशी आपली प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न त्यांनी कधीच केला नाही. म्हणूनच ते जसे आहेत तशीच त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. ते निर्लस होते आणि त्याचा प्रत्यय लोकांना नेहमीच येई. ते एका साध्याशा घरात राहायचे आणि त्या घराचं दार खरोखरीच चोवीस तास उघडं. घर लहानसंच होतं. त्याला एक पडवी होती. वसंतरावांचा मुक्काम बहुवंशी त्या पडवीतच असे. एक खाट टाकलेली असायची. त्या खाटेवर एक साधीशी गादी आणि उशी असायची. आजूबाजूला पुष्कळशी वर्तमानपत्र, दोन टेलिफोन, येणाऱ्या जाणाऱ्यांना बसण्यासाठी दोन साधी बाकडी. घराला आणखी दोन खोल्या होत्या. एक स्वयंपाकघर आणि दुसरीत आईचा मुक्काम. बस. कोणीही कोणत्याही वेळी त्यांच्याकडे मदत मागायला गेला तर वसंतराव पटकन ती मदत करायला तयार होत असत. ते म्हणायचे, पैसे सोडून कशाचीही मदत मागा, मी देईन. काम सांगा, करीन. अगदी डोंगर फोडायला सांगितला तरी फोडीन. कचरा कुंडी साफ करायला सांगितली तर तीही करीन. दहा मैल चालत जाऊन काही काम करून यायचं असलं तर सांगा, ते सुद्धा करीन. लोक खरंच असली कामं त्यांना सांगत आणि वसंतराव ती करूनही टाकत. त्यांच्या सार्वजनिक कार्याची सुरुवात तर अशीच झाली होती. रस्त्यावर एक कुत्रं मरून पडलं होतं आणि दिवस पावसाळ्याचे असल्याने ते मेलेल्या जागीच कुजत चाललं होतं. घाण वास सुटू लागला होता. वसंतराव तेव्हा नुकतेच बारावी पास झाले होते आणि पुढं काय करावं याचाच ते विचार करीत होते. पडवीवरच्या खाटेवर बसून आपल्या भवितव्याचा विचार करीत बसले असतानाच त्यांची आई आतून म्हणाली, अरे वसंत, नुसता बसला आहेस, तो घाणेरडा वास कुठून येतोय ते तरी बघून ये. बहुतेक करून रस्त्यावरून येतोय. कोणीतरी मांजर कुत्रं मारून पडलेलं दिसतंय. कुत्रं? वसंतराव म्हणाले. मग बघतोयस काय, जा आणि उचलून टाक जा. पण घाण येते हेच ना रे, तरी आपणालाच म्हणजे तुलाच रे ते उचलून टाकायला हवं. दुसरं कोणी नाही करणार ते काम. जा लवकर. वसंताने थोडी टंगळमंगळ केली तेव्हा ती मुलावर खेकसत म्हणाली, जा बघत काय बसलायस, मुन्शिपाल्टीवाले येऊन ते उचलेपर्यंत कावळे फाडून टाकतील ते आणि वास आणखीनच सुटेल रे. पण मी शेजारी शेजारी ते मरून पडलेलं कुत्रं सर्वात अधिक जवळ आहे ते आपल्या घराला. जा लवकर. आईच्या आदेशावरती प्रत्युत्तर करण्याची त्याला सवय नव्हती, म्हणून तो सरळ बाहेर आला आणि रस्त्यावर मरून पडलेल्या कुत्र्याकडे बघू लागला. तेवढ्यात शेजारच्या घरातले गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, बघत काय राहिलायस, ते उचलून दूर टाकायला हवं, नाहीतरी घाण वासाने ओकाऱ्या येतील. दूर कुठे टाकता ते? आणखी एक गृहस्थ तिथं येतच म्हणाले, वसंता खड्डा खण मोठासा आणि त्यात टाक पुरून, वर माती लोट, नाहीतर राहणं नको रे होईल इथं. वसंतरावांनी आजूबाजूला मिळाली ती हत्यारं आणली आणि खड्डा करायला सुरुवात केली. काहीतरी चाललंय हे बघून आजूबाजूच्या घरातली आणखी माणसं आली आणि त्यांना मार्गदर्शन करू लागली. पुरे रे तेवढा खड्डा, पुरेल कसा? केवढं मोठं कुत्रं आहे. आमचा वाघ्या एवढा मोठा होता, त्याला पुरताना कमरे एवढा खोल खड्डा खणावा लागला होता. तुम्हाला आहे ना अनुभव, मग तुम्ही व्हा ना पुढं. पहिल्याचे शेजार शत्रू म्हणाले, तो करतोय ना आता, करू दे त्यालाच, त्यात आणिक माझी लुडबुड कशाला हो. वाघ्याचे माजी मालक म्हणाले आणि थोडे दूर जाऊन उभे राहिले. वसंताने खड्डा खणला, मेलेलं कुत्रं त्यात ठेवलं, त्यावर माती ढकलली. आणखी हवी रे, आमचा वाघ्या मेला तेव्हा ना. वसंताने आणखी माती लोटायला सुरुवात केली. काय करायची आणखी माती, पुरे तेवढी. एक मोठा दगड ठेव त्यावर म्हणजे झालं. दुसरे गृहस्थ मार्गदर्शन करीत म्हणाले, नाही रे, माती ही आणखी घाल आणि दगड एक कसा पुरेल, चांगले चार पाच दगड वर नीट रचून जा. वसंताने तसंच केलं. तेव्हा वाघ्यावाले उद्गारले, आता कसं ठीक झालं. आमचा वाघ्या मेला तेव्हा दोन मजबूत गडी बोलावून आणले होते मी त्याला पुरायला. त्यांनी चांगलं चार तास काम केलं, शंभर रुपये घेतले त्यांनी, पण दिले. वाघ्याच्या मरण्याचं दुःखच एवढं झालं होतं आम्हाला की आमच्या हाताने त्याला खड्ड्यात लोटणं आम्हाला शक्यच नव्हतं रे. अशा वेळी पैशांकडे का कोणी बघतो का? आज वसंता नसता तर असेच दोन गडी आणावे लागले असते बोलावून, आणि त्यांनी काय शंभरात हे काम केलं असतं? दोनशे घेतले असते, दोनशे. आज वसंता धावून आला म्हणून आपले पैसे वाचले, नाहीतर निदान पंचवीस पंचवीस रुपये तरी वर्गणी काढावी लागली असती काय? उपस्थित सर्वांना हा हिशेब पटला.
पुढल्या वेळी तसंच कुत्रं मरून पडलेलं आढळलं तेव्हा सर्वांनी साहजिकच वसंतरावांना हाक मारली. एका आवाजात म्हटलं, Vasanta, now you are an experienced person as far as dead dogs are concerned. Go ahead. सगळं मागच्यासारखं, खड्डा, माती, दगड रचायचे मोठाले, भरपूर हा. वसंता बिनबोभाट पुढं झाला. तीच त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारी घटना ठरली. तो लोकसेवक बनला. लोक त्याला हक्काने कामं सांगू लागले. त्याला काही काम नसल्याने तोही ती करू लागला. गल्लीतलं, परिसरातलं कुठलंही सार्वजनिक काम निघालं की वसंताला हाक मारली जाऊ लागली. अरे वसंता, आज पाणी नाही आलं रे नळाला, बघ बाबा काय झालंय ते. वसंता म्युनिसिपाल्टीच्या ऑफिसमध्ये जाई, तक्रार करी, पाणी सुरू करून घेई. रस्त्यावरची कचरा कुंडी भरून उतू जाऊ लागली की कोणीतरी वसंतालाच हाक मारी आणि म्हणे, वसंतराव, रिकामेच आहात तर पिटाळा सायकल, बघा कुठं दिसतात का सफाईवाले. वसंता सायकल पिटाळी. असं वसंताचं समाजकार्य दिवसेंदिवस वाढू लागलं. तो एखाद्या कामासाठी गेला असला तर दुसरं काम करून घेण्यासाठी आलेला त्याची वाट बघत थांबू लागला. मग एके दिवशी वाघ्याच्या मालकांनी सकाळी सकाळीच जाहीर करून टाकलं, Vasantrao, it seems that you have a become a social worker. काय म्हणतात ते समाज कार्यकर्ता ना, कीप it up. देशाला गरज आहे हो तुझ्यासारख्या सेवाभावी युवकांची. इतरांनी टाळ्या पिटून अनुमोदन दिलं आणि त्यानंतर वसंताला कोणीही कोणत्याही वेळी कोणत्याही कामाला जुंपू लागलं. वसंताने आपली खाट आतल्या खोलीतून बाहेर पडवीत आणून टाकली आणि तो तिथंच बसून राहू लागला. आईने विचारलं, खाट बाहेर नेलीस तर ने, पण लगीन करून बायको आणशील तेव्हा मात्र खाट आणि बायको घेऊन आतल्या खोलीत ये, मी जाईन हो पडवीवर. पण तसा योग काही लवकर यायचा नव्हता, कारण वसंताच्या त्या दारात येणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आणि त्यांची कामं करण्याचं प्रमाणही वाढलं. काम केल्याबद्दल कोणी आभार मानू लागलं, कोणी वसंताला घरी चहाला बोलवू लागलं, कोणी काही बाई भेटवस्तू आणून देऊ लागलं, कोणी कोणी पैसे किती असंही विचारू लागलं. हा प्रश्न एकानं पहिल्यांदा विचारला तेव्हा वसंताने आईकडे बघितलं. तेव्हा आई म्हणाली, पैशांनी काय होणार, एखादी नोकरी द्या वसंताला. नाही आई, वसंता नोकरीसाठी जन्माला आलेला नाही, तो लोकसेवक आहे, तीच त्याची वृत्ती आहे, तोच त्याचा धर्म आहे. कोणीतरी म्हणालं आणि तसं सांगणारा लगेच वसंताला म्हणाला, बाळ वसंता, माझ्याकडे पाहुणे आलेत आणि त्यांना सिनेमा बघायचा आहे रे, जा बरं मला दहा तिकीटं आणून दे. पण एकाला तर चार तिकीटच मिळतात, वसंता म्हणाला. एका वेळी सज्जन पेच सोडवीत म्हणाले, तुला दुसऱ्यांदा उभं राहून आणखी चार काढावी लागतील, तिसऱ्यांदा फक्त दोनच काढ हं.
सकाळी गेलेला वसंता सायकल मारत मारत घामाघूम होत दुपारी दोन वाजता परतला आणि त्यानं दहा तिकीटं सज्जनाच्या हाती दिली. तेव्हा ते सज्जन उद्गारले, बघ, माझं तुझ्याबद्दलचं मत अगदीच खरं निघणार. तू जन्मजात लोकसेवक आहेस. तुझा खरा आनंद लोकांची सेवा करणं हाच आहे. जा आता घरी, कोणीतरी वाट बघत असेल. पण एक ध्यानात ठेव, निस्वार्थ लोकसेवा म्हणजेच ईश्वर सेवा, त्यातच आनंद मान. God bless you. God bless यूचा अर्थ वसंताला त्यावेळी समजला नाही. तो तसाच सायकल मारत घरी निघाला. वाटेत वाघ्या साहेबांकडे गेला आणि त्यांना विचारलं, साहेब, गॉड ब्लेस यूचा अर्थ काय हो? देव तुझं कल्याण करो, आशीर्वाद आहे हा. का रे? एका माणसानं मला तसं म्हटलं, मी त्याचं काम करून दिलं म्हणून. अरे मग बरोबरच आहे, तू लोकांची कामं करतोस, लोक तुला आशीर्वाद देतात, दुवा देतात, तुझं भलं चिंतात. इतरांवरती उपकार करणारी माणसं. वसंताला आनंद झाला. तो पुन्हा सायकल मारत घरी आला. रस्त्यात एक मांजर मरून पडलेलं त्याला दिसलं. त्यानं थांबून ते उचललं, काठीनंच एक खड्डा खणला, ते मांजर पुरलं, माती लोटली, दगड ठेवले. तेवढ्यात रस्त्यानं जाणारे येणारे चार लोक शेजारी थांबत ते बघत राहिले. सगळं झाल्यावर वसंता निघाला तेव्हा ते उद्गारले, वसंतराव, आता ही तुमची अगदी स्पेशालिटी झाली हा. मेलं मांजर की पुरलं, मेलं कुत्रं की पुरलं. वा वा, कोणीतरी हवाच असतो हो असा प्रत्येक गल्लीत. इतकी कुत्री मांजरं असतात आणि ती मधून मधून मरून पडतात. हळूहळू गल्लीत आसपास वसंताची कीर्ती एक परोपकारी हरकाम्या तरुण अशी पसरली आणि एके दिवशी शामराव त्याच्या घरी हजर झाले. मतदार यादीत तरी आपलं नाव आहे की नाही याचीही माहिती नसलेल्या वसंताला शामराव म्हणाले, हिथं सही कर. नोकरी का? आईनं उत्सुकतेनं विचारलं. नाही, म्युनिसिपाल्टी. वसंताला आता म्युनिसिपाल्टीला उभं करतोय मी. अहो पण एक पैसा खर्च येणार नाही, सगळा खर्च आपण करणार, तुला पण देणार हजार पाचशे, शामराव म्हणाले. मायला भोसल्याला म्हणत होतो ह्या टायमाला तू उभा राहू नगस, तर तो ऐकायलाच तयार नाही. म्हटलं राहा उभा, मी पण पॉलिटिक्स करतो. वार्डात पंचवीस जणांना उभा करतो आपण, वाहून जाऊ द्या जंगी इलेक्शन. आणि काय आश्चर्य, अगदी अडीच हजार मतदार संख्या असलेल्या आणि अठ्ठावीस उमेदवार असलेल्या वॉर्डात सर्वाधिक म्हणजे एक्कावन्न मतं पडून वसंता म्युनिसिपाल्टीवरती निवडून आला. गुलाल उधळीत त्याची मिरवणूक निघाली, सत्काराची सभा झाली, भाषणं झाली. वक्ते म्हणाले, आपल्या वॉर्डाला एक तरुण, तडफदार, निर्लज, परोपकारी आणि निस्वार्थी असा प्रतिनिधी लाभला. आणि तेव्हापासून वसंतरावांची तीच प्रतिमा कायम राहिली जनमानसात. पुढील प्रत्येक निवडणुकीत वसंताच निवडून येणार हे नक्की ठरून गेलं. नगरपालिकेचं रूपांतर महापालिकेत होऊन पहिली निवडणूक झाली तेव्हाही वसंताच निवडून आला.
लोक आता त्याला नुसतं वसंता म्हणायचे थांबले. कोणी त्याला वसंतराव म्हणू लागलं, कोणी वसंत भाऊ म्हणू लागलं, तर कोणी वसंत दादा. सर्वांचं मत एकच, वसंतराव म्हणजे प्रामाणिक माणूस. केव्हाही हाक मारा, धावून आल्याशिवाय राहणार नाहीत. वॉर्डातल्या कामांसाठी तर अतिशय तत्पर. वसंतरावांचं एवढंसं घर माणसांनी गजबजून जाऊ लागलं. शेवटी घर लहान पडू लागलं तेव्हा वसंतराव पहाटेसच उठून रस्त्याकडेच्या एका मोठ्या झाडाखाली जाऊन बसू लागले. लोक तिथं जमू लागले. तिथंच त्यांचा लोकदरबार भरू लागला. तेच ऑफिस झालं. वसंताच्या आईनं एकदा विचारलं, अरे वसंता, आता लग्नाचं बघूया ना रे. नको ग आई. का रे बाबा, एवढा तू महापालिकेचा मेंबर आणि तुला बायको नको? नको. सार्वजनिक कामच इतकी वाढलेत की संसार करायला ग सवड कोणाला आहे. आणि वसंतराव अविवाहितच राहिले. महापालिकेच्या नव्या निवडणुकांचा काळ समीप आला. उमेदवारांना तिचे वेध लागले आणि ज्या वॉर्डमधून आधी निवडून आला त्याच वॉर्डमधून पुन्हा निवडले जाण्याची शक्यता ज्यांना वाटत नव्हती त्यांनी आपले वॉर्ड बदलून शेजारच्या वॉर्डमधून उभं राहण्याची शक्यता आजमावून पाहायला सुरुवात केली. पण वसंतरावांना मात्र तशी कोणतीच गरज भासत नव्हती. आपल्या वॉर्डमधून ते याही वेळी निवडून येणार याबद्दल त्यांना खात्री होतीच, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनाही खात्री. पंधरा वर्षांच्या काळात वसंतरावांभोवती अनेक लोक त्यांचे कार्यकर्ते म्हणून वावरू लागले होते. वसंतरावांनी रस्ते बांधून घेतले होते. त्या भागातले लोक त्यांचे कार्यकर्ते बनले होते. त्यांनी सोडियम वेपर दिवे बसवून घेतले. त्या भागातील लोक त्यांचे कार्यकर्ते बनले होते. वसंतरावांनी म्युनिसिपाल्टीच्या अधिकाऱ्यांमार्फत पाणी पुरवठा वाढवून घेतला होता. त्याही भागातील लोक त्यांचे कार्यकर्ते बनले होते. काही रिकामेच होते, कार्यकर्ते बनून वावरू लागले. सगळे म्हणत होते, आमच्या वसंत भाऊंची सीट शुअर आहे, त्यांचा पराभव कोण करतो तेच बघूया. भाऊ आमचे आहेत, आम्ही भाऊंचे आहोत. पण तात्या कदमांना ते मान्य नव्हतं. ते आपल्या कार्यकर्त्यांना म्हणाले, यावेळी तिच्या आईला त्याला धडा शिकवायचा आणि घरी बसवायचं. कसं पण? त्यांच्या कार्यकर्त्यांनी विचारलं आणि ते म्हणाले, त्यांच्याबद्दल लोकमत उत्तम आहे, मग आमच्याबद्दल काय वाईट आहे का? नाही नाही, तसं नाही तात्या, पण वसंतरावांबद्दल लोकात आदराची भावना आहे हो, आम्ही ती मिळवू. त्यांचं चारित्र्य स्वच्छ आहे. आपण सुद्धा कोणचा तरी भारीपैकी साबण वापरून आमची पण प्रतिमा की काय म्हणतात ना ती स्वच्छ करू. कोणचा साबण वापरायचा आणि तो कुठं मिळतो ते मात्र सांगा. वर्तमानपत्रातून तुमच्याबद्दल चांगलं यायला पाहिजे. तात्यांचे सल्लागार म्हणाले, पैसे किती लागतील ते बोला आणि काय करायचं तेही बोला.
आपण एक तात्यासाहेब कदम मित्रमंडळ स्थापन करूया. त्याच्यातर्फे जाहिराती देऊ. कशाच्या पण जाहिराती बघा, वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. पण आमचा वाढदिवस तर गेल्याच महिन्यात झाला हो. त्याला काय होतया? वाढदिवस कधी झालाय, खरी तारीख कोणती हे काय कोण विचारायला येतंय का? लोकांना जाहिरात आणि तुमचा फोटो दिसला म्हणजे का झालं? एवढ्यानं भागेल म्हणता? एवढ्यानं भागणार नाही, पण सुरुवात तर होईल बस. आणखी काय काय करावं लागल? देणग्या वेगवेगळ्या मंडळांना, सल्लागार म्हणाले. गेल्या पंधरा वीस वर्षात आपला वॉर्ड केवढा वाढला. चार हजार वस्ती होती ती आता दहा हजार झाली. मतदारांची संख्या सहा हजार झाली. बरं, सगळं शिकलेलं पब्लिक. किती मंडळ काढलीत लोकांनी हिथं. महिला मंडळ म्हणू नका, साहित्यप्रेमी मंडळ म्हणू नका, नाचाची मंडळ म्हणू नका, चित्रकारांची मंडळ म्हणू नका. झालंच तर लायब्रऱ्या, भजनी मंडळ सर्वांना देणग्या देऊन टाका. दहा दहा हजार रुपये रोज एकेका मंडळाला देणगी. कार्यक्रम करायचा जंगी, रोज कार्यक्रम. भागल नव्ह एवढ्यानं? तात्यांनी विचारलं. शंका वाटते का? या पब्लिकचं काय सांगता येत नाही. ते देणगी आपली घेतील आणि मतं त्याला देतील. लय बिरकी असते तिच्या मायेला पब्लिक. मग व काहीतरी निराळं करायला पाहिजे. काय पण वॉर्डाच्या पेरर रचनेचं काहीतरी चाललंय नव्ह, त्यात काहीतरी घुसाघुशी करायला पाहिजे. वॉर्ड तोडला पाहिजे, म्हणजे त्या भडव्याचे मतदार फोडले जातील बघा. तात्या रावांच्या प्रयत्नांचा परिणाम झाला, पण तो भलताच झाला. वॉर्ड फोडण्यात आला नाही, तो स्त्रियांसाठी राखीव करण्यात आला. बेस झालं, तात्याराव आनंदाने उड्या मारत म्हणाले. त्याला बायको हाय, आम्हाला हाय. आम्ही आमच्या कारभारणीलाच उभी करतो. तिला निवडून आणायचीच, काय वाटेल ते होऊन द्या. कसा परस्पर पतंग काटला गेला हो त्या वसंताचा. वसंतरावांचा वॉर्ड स्त्रियांसाठी राखीव झाल्याने हवालदिल झाले ते वसंतरावांचे कार्यकर्ते. ते धावत धावत वसंतरावांच्या झाडाखालच्या ऑफिसमध्ये आले. म्हणाले, काय झालं हो हे वसंतराव? इतकी वर्ष तुम्ही नेतृत्व केलं आमच्या वॉर्डचं, पण यंदा हे असं झालं. काय करायचं हो आता? एखाद्या महिलेला उभं करूया, वसंतराव म्हणाले. नेहमी नेहमी मलाच तुम्ही निवडून दिलं पाहिजे असं आहे का हो कुठं? एखाद्या महिलेला द्या. इतक्या शिकल्या सवरलेल्या भगिनी आहेत आपल्या वॉर्डात, इतकी महिला मंडळ आहेत, त्यातील एखादी. नाही जमणार दादा. का भ? तात्या कदम आपल्या बायकोला उभी करतोय, तो वाटेल तेवढा खर्च करू शकतो. तो निवडून आणणार आपल्या बायकोलाच. मग आणू दे की, मीच निवडून आलं पाहिजे का? मी कॉर्पोरेशनमध्ये न जाताही लोकसेवा करू शकतो की. त्या महापालिकेत जाऊन बसतील, मी लोकसेवा करीन, वसंतराव म्हणाले.
तुमचा विचार आदर्श आहे, पण अनुकरणीय नाही, व्यवहार्य तर नाहीच नाही. का हो? एकदा तात्यांच्या हातात वॉर्ड गेला की पुन्हा आपल्या हाती तो आणणं कठीण जाईल. तो खूप कामं करील वॉर्डात, पब्लिक त्याला मानू लागेल. असं होऊ द्यायचं नाही दादा, दुसरा हितचिंतक म्हणाला. इतकी वर्ष सांभाळला आपण हा वॉर्ड, इतकी कामं केलीत. रस्ते म्हणू नका, पाणी म्हणू नका, दिवे म्हणू नका, शाळा हॉस्पिटल म्हणू नका, हा वॉर्ड आपल्याच ताब्यात ठेवायला हवा. कसा पण? उपस्थित सर्वांनी विचारलं. दादा, असं केलं तर? त्यातल्या त्यात सिनियर सल्लागार म्हणून वावरणाऱ्यानं स्वगतचा प्रश्न केला. सर्वांनी उत्सुकतेने त्याच्याकडे नजरा वळवल्या. तेव्हा त्याने वसंत दादांकडे बघत थोडा सौम्य स्वरात आणि दबक्या आवाजात प्रश्न उच्चारला, दादा, आईसाहेबांनाच उभं केलं तर? उत्तमच, एक जण उद्गारला. तसंच करूया, दुसरा म्हणाला. चला आपण आईसाहेबांना भेटून त्यांना विनंती करूया. सगळे उठले आणि वसंताच्या आईसमोर जाऊन उभे राहिले. ती आता सत्तरीला पोहोचली होती आणि गरीब बाया या वयात जशा थकून भागून जातात तशीच तिचीही अवस्था झाली होती. वसंतरावांच्या आईने पहिल्या फटक्यातच त्यांना नकार दिला. सगळे नर्वस होऊन परतले. पण सल्लागाराची भूमिका स्वतःकडे घेणारे ॲडव्होकेट प्रद्युम्नराव गप्प बसणाऱ्यातले नव्हते. त्यांची वकिली फार चालत नव्हती. नोटिसा देण्या घेण्यावरच जे काय पैसे मिळतील तेवढीच त्यांची प्रॅक्टिस. एकच एक सूट ते घालीत. वकिलांनी तेच ते कपडे घातले तरी लक्षात येत नाही, कारण त्यांना काळा कोट, पांढरी पॅन्ट आणि टाय हा त्यांचा युनिफॉर्म असे. ते सकाळीच आपला काळा कोट चढवून आणि टाय लावून आवारात फिरत. बहुतेक रोजच ते वसंतरावांच्या घरी किंवा ऑफिसात चक्कर टाकत आणि वसंतरावांना विचारत, दादा आज कोणती मॅटर? दादा काही उत्तर देत नसत, पण ॲडव्होकेट प्रद्युम्न त्यांच्या आसपास घोटाळत. लगेच ॲडव्होकेट प्रद्युम्न सल्ला देण्यासाठी म्हणून आलेल्याच्या जवळ जात आणि म्हणत, कायदेशीर नोटीस द्यायची का सांगा पार्टीला, आपण जिंकून देऊ केस, बोला टाकायची का केस? असं करता करताच त्यांच्या हाती कधीतरी एखादा क्लायंट लागे. आई साहेबांनी नकार देताच ते वसंतरावांना म्हणाले, दादा हायकोर्टात आपलं अपील फेटाळलं गेलं, पण आपण असा धीर सोडायचा नाही. काहीही झालं तरी हा वॉर्ड हातचा जाऊ द्यायचा नाही. स्त्रियांसाठी राखीव वॉर्ड करून आमच्या दादासाहेबांना पेच टाकता काय? ते तरी तुम्हाला का जमलं तर आमचे दादासाहेब अविवाहित राहिलेत म्हणून. पण लोकसेवा करायची तर संसार मागं लावून घेऊन भागत नाही. केवळ एवढ्याच उदात्त विचाराने आमचे दादासाहेब अविवाहित राहिले. त्याचा असा उलटा फायदा घेताय काय? कोणत्या कलमाखाली तुम्ही असा फायदा तुम्ही घेताय तेच मी बघतो आता. केस अशी लढवीन, अशी लढवीन. एवढं स्वगत बोलल्यासारखं करून ॲडव्होकेट प्रद्युम्न वसंतरावांना म्हणाले, दादा, सगळं माझ्यावर सोडा, मी बघतो वॉर्ड कसा ताब्यात ठेवायचा ते. काढा बुवा काहीतरी युक्ती. केवळ लग्न नाही केलं एवढ्यासाठी दादांच्या लोकसेवेवर पाणी पडता कामा नये. तात्या कदम केवळ त्याला बायको आहे एवढ्यामुळंच गमजा मारतोय आणि बायकोला निवडून आणणार म्हणतोय. बघू ना कसं जमवतोय ते. हा ॲडव्होकेट प्रद्युम्न हिथं असताना काळा कोट उगीच नाही हो चढवलेला काय, स्फुरण चढत ॲडव्होकेट प्रद्युम्न म्हणाले. दुसऱ्या दिवशी ते वसंतरावांच्या कार्यालयात आले. पुरेशी गर्दी जमल्यानंतर उभे राहिले आणि म्हणाले, दादा, तुमची तयारी आहे ना? कशाला? हा वॉर्ड आपल्या हातून जाऊ नये यासाठी व्यूहरचना करायला. पण कोणती व्यूहरचना ते आम्ही बघतो, ॲडव्होकेट प्रद्युम्न म्हणाले आणि त्यांनी उपस्थितांना प्रश्न केला, काय मंडळी, वॉर्ड हातचा जाऊ द्यायचा नाही. एक जण म्हणाला. त्याला अनुमोदन देत दुसरा म्हणाला, कोण तो तात्या कदम? काय त्याची समाजसेवा? आमच्या दादांनी वीस वर्ष वॉर्डाची सेवा केले, कामं केलेत. व्यूहरचना करायला मान्यता आहे ना? मी न्यायमूर्तींना प्रे करतोय. वसंतराव काहीही न बोलता गप्प राहिले. काय बोलावं हेच त्यांना समजत नव्हतं. मंडळी, वसंत दादांनी या वॉर्डातील लोकांची भरपूर सेवा केले हे कबूल? ॲडव्होकेट प्रद्युम्न यांनी उपस्थितांना विचारलं. कबूल कबूल, सगळे म्हणाले. यावेळी दादाच उभे राहिले असते तर आपण सर्वांनी त्यांना मतं दिली असती आणि तेच निवडून आले असते. कबूल ना? कबूल कबूल. हा वॉर्ड स्त्रियांसाठी राखीव झाल्यामुळे दादा उभे राहू शकत नाहीत. कबूल ना? कबूल कबूल. दादासाहेबांना बायको असती तर तिला उभं राहण्याचा आग्रह आपण केला असता. कबूल ना? कबूल. तीच निवडून आली असती. कबूल ना? अर्थातच कबूल. त्यामुळे तात्यांच्या बायकोला काहीच चान्स नव्हता. कबूल? नव्हताच मुळी. मग आता सांगा, आपल्या दादासाहेबांना एक बायको असली पाहिजे. कबूल? असलीच पाहिजे, असलीच पाहिजे. त्यासाठी त्यांनी लग्न केलं पाहिजे. कबूल? केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. तशी आपण मागणी केली पाहिजे दादासाहेबांकडे. कबूल? करा करा दादासाहेब, लग्न करा, लवकर करा. आपल्या लग्नाची मागणी जनतेकडून होऊ लागलेली बघून वसंतराव अस्वस्थ झाले. म्हणाले, अरे पण. आता प्रद्युम्न साहेबांनी हात उंचावले आणि म्हटलं, मी घोषणा देईन. मी म्हणेन दादासाहेबांनी लग्न, तुम्ही म्हणायचं केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. इतकी मार्गदर्शक सूचना उपस्थितांना देऊन त्यांनी घोषणेचा पूर्वार्ध उच्चारला. दादासाहेबांनी लग्न केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. प्रद्युम्न म्हणाले, दादासाहेबांनी लग्न. इतर जण म्हणाले, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. प्रद्युम्न म्हणाले, एक बायको. जनता म्हणाली, आणलीच पाहिजे, आणलीच पाहिजे. प्रद्युम्न परत म्हणाले, तिला निवडणुकीला उभी. जनता म्हणाली, केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. प्रद्युम्न म्हणाले, आपला मतदारसंघ.
लोक म्हणाले, राखायलाच पाहिजे, राखायलाच पाहिजे. प्रद्युम्न परत म्हणाले, तात्यांच्या बायकोला लोक म्हणाले पाडलीच पाहिजे, पाडलीच पाहिजे. मग प्रद्युम्न वसंतरावांकडे वळले आणि हात जोडून म्हणाले, दादासाहेब, जनतेची, तुमच्या चाहत्यांची, वॉर्डातल्या मतदारांची अशी मागणी आहे की तुम्ही लग्न केलं पाहिजे आणि हा वॉर्ड ताब्यात ठेवला पाहिजे. वॉर्ड ताब्यात ठेवण्यासाठी मी लग्न करू? वसंतरावांनी स्तंभित होत प्रश्न केला. दादा, मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी लग्नच काय, वाटेल ते करायची तयारी पाहिजे. प्रभू रामचंद्रानं पत्नीचा त्याग केला, तुम्ही स्वीकार करा. अयोध्येचे राज्य म्हणजेच अयोध्येचा मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी जर प्रभू रामचंद्रानं सुद्धा. ॲडव्होकेट प्रद्युम्न यांनी सुरू केलेलं आर्ग्युमेंट्स मध्येच थांबवून वसंतरावांनी विचारलं, वकील साहेब, आता माझी चाळीशी उलटून गेली. आता हो मला कोण मुलगी देणार? मी मी देतो माझी मुलगी. थांबा, लगेच घेऊनच येतो तिला. असं म्हणत ॲडव्होकेट प्रद्युम्न सुसाट वेगाने घरी आले आणि आपल्या वय वाढलेल्या कन्येला घेऊन माघारी आले. लगेचच लग्न लागलं आणि हनीमूनला जाण्याऐवजी पत्नीला घेऊन वसंतराव म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या कार्यालयाकडे निघाले. स्त्रियांसाठी राखीव झालेल्या वॉर्डात आपल्या नवपरिणीत पत्नीच्या नावे अर्ज भरण्यासाठी.